गडचिरोलीसारख्या दुर्गम आणि नक्षलग्रस्त भागात सर्वांगीण विकास सुनिश्चित करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने केलेल्या प्रयत्नांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रशंसा केली आहे. या प्रयत्नांमुळे नक्षलवादाचा प्रभाव कमी होऊन नक्षलग्रस्त भागात जीवन सुलभतेने चालना मिळेल आणि प्रगतीचा मार्ग प्रशस्त होईल असा विश्वास मोदी यांनी व्यक्त केला आहे. या विकासकामांसाठी पंतप्रधानांनी गडचिरोली आणि परिसरातील नागरिकांचं अभिनंदन केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या प्रशंसेबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आनंद व्यक्त केला आहे. पंतप्रधानांचा अढळ पाठिंबा आणि दूरदर्शी मार्गदर्शन गडचिरोलीसारख्या दुर्गम आणि आदिवासी भागांच्या विकासासाठी अथक परिश्रम करण्याची प्रेरणा देतं असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. पंतप्रधानांच्या नेतृत्वात गडचिरोली नक्षलमुक्त करून आदिवासी बांधवांचे जल, जमीन आणि जंगल हे हक्क अबाधित ठेवून त्यांना मुख्य प्रवाहात आणू अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. केंद्र सरकारची मदत तसंच जिल्हा प्रशासन आणि सी साठ दल यांच्या समन्वयातून हे यश मिळतं आहे असं मुख्यमंत्री म्हणाले.
परिवर्तन आम्ही करतो, हे परिवर्तन माननीय मोदीजी आणि माननीय गृहमंत्री अमित शहाजी यांची जी मदत आम्हाला मिळते आहे, केंद्र सरकारची मदत मिळते आहे, केंद्रीय दलांची मदत मिळते आहे आणि मग त्याच्यासोबत आपलं जिल्हा प्रशासन आणि आपली सी सिक्स्टी यांच्या समन्वयामुळेच हे परिवर्तन होत आहे. आणि काल मी गेल्यानंतर जे परिवर्तन लोकांनी पाहिलं, देशाने पाहिलं, त्याचं कौतुक हे प्रधानमंत्री महोदयांनी केलं. खरं म्हणजे याचं सगळं श्रेय हे आपल्या पोलीस प्रशासनाला आणि जिल्हा प्रशासनाला मी देतो.
गडचिरोलीत काल मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विविध विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन झालं. तसंच अकरा जहाल नक्षलवाद्यांनी त्यांच्या उपस्थितीत आत्मसमर्पण केलं.